Susheel I care या डोळ्यांच्या दवाखान्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर पाटील, डॉक्टर अग्रवाल, सर्वच मान्यवर, आमचे सहकारी गिरीशभाऊ महाजन, सीमाताई हिरे आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज या नवीन आय हॉस्पिटलचं उद्घाटन करण्याची या ठिकाणी संधी मला मिळाली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचं हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे. मला विश्वास आहे की या ठिकाणी आय केअरच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम या हॉस्पिटलच्या माध्यमातून होईल आणि सर्व गरजू अशा प्रकारचे जेवढे पेशंट्स या ठिकाणी येतील, सर्वांना उत्तम आरोग्य आणि उत्तम दृष्टी या ठिकाणी लाभेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.